नमस्कार, Vedh Vikasacha 24 तास घडामोडींमध्ये आपलं स्वागत. शिंदे गटाचे पनवेल रायगड शिवसेना जिल्हाप्रमुख, धर्मवीर वाहतूक सेनेचे अध्यक्ष, कळंबोली येथील मराठा समाजाचे आधारवड, कर्मचारी सेनेचे राष्ट्रीय उपाध्यक्ष रामदासजी शेवाळे यांचा वाढदिवस कळंबोली येथील जनसंपर्क कार्यालयात साजरा करण्यात आला. यावेळी आमदार प्रशांत ठाकूर, आमदार विक्रांत पाटील यांनी शुभेच्छा दिल्या, तर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी वाढदिवसानिमित्त शुभसंदेश पत्र पाठवून त्यांचं अभिनंदन केलं. यावेळी महिलांनी रामदासजी शेवाळे यांना अनोखी भेट म्हणून 300हून अधिक महिलांनी रामदासजी शेवाळे यांच्या कार्यप्रणालीवर विश्वास ठेवून पक्षप्रवेश केला. यांना शुभेच्छा देण्यासाठी राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, कला, क्रीडा क्षेत्रातील सर्व कार्यकर्त्यांनी यावेळी गर्दी केली होती.
महाराष्ट्र पाहत असाल की वाढदिवस हा प्रत्येकाच्या आयुष्यातला एक आनंदाचा क्षण का दुःखाचा क्षण सांगता येत नाही, कारण खऱ्या अर्थानं वाढदिवस नसून तो आखूड दिवस असतो. वाढदिवस साजरा करत असताना प्रत्येकाच्या आयुष्यामधला एक दिवस कमी होत असतो. तरी परंतु सामाजिक राजकीय जीवनामध्ये काम करत असताना समाजाच्या प्रती काय देणं असतं, तर समाजाला आपल्या प्रती काय देणं असतं, या दोघांचा मिलाप करण्यासाठी खऱ्या अर्थानं वाढदिवस साजरा करत असतो. यावर्षी आम्ही कुठलाही खऱ्या अर्थानं तर मी अपील केलं तर हात पुरे, परंतु काही असतात मंडळी आपले करणार ते ऐकत नाहीयेत. आज सकाळपासून आमचा सामाजिक उपक्रमावर धडाका आहे. आज आम्ही आश्रममध्ये गेलो होतो. वृद्धाश्रमाच्या परिस्थितीमध्ये भविष्यात वृद्धाश्रम खोलायची वेळ येऊ नये, परंतु जी व्यवस्था आहे त्या संदर्भात त्यांना लागणारे कपडे, ह्या जो जो रोजचा विधी करण्यासाठी लागणारे जे कपडे असतात ते कपड्याचं वाटप आम्ही तिथे केलं. यावर्षी कुठलाही जाहीर म्हणजे आपण काही ऑर्केस्ट्रा आणतात, कोण नाच गाण्याचे कार्यक्रम करतात, कुठलाही कार्यक्रम न करता आज आपण पाहत असाल की देशाचं रक्षण करताना त्या धर्तीवरती मुंबईचा एक जवान शहीद झाला आहे. त्या जवानांना काही आर्थिक मदत करता येईल का, संकल्प आम्ही सर्वांनी केला आहे. ह्यातनं जो होणारी जमा जी पुंजी आहे त्या जवानाला आम्ही जाऊन देणार आहोत. हे आम्ही साध्या पद्धतीने साजरा करणार हा वाढदिवसाचा कार्यक्रम आज आम्ही इथं आपल्या माध्यमातून साजरा करतोय. हा वाढदिवस खऱ्या अर्थानं तुम्ही विचारलं ठीक आहे, हा वाढदिवस हा प्रत्येकाचे सामाजिक बांधिलकीचा दिवस असतो. राजकारण राजकारणाच्या ठिकाणी असतं. ज्यावेळेला राजकारणाच्या काही घड्या येतात त्यावेळेला आपण उघडू. आज काय ह्या मित्र बंधुत्व प्रेम असतं आणि आपल्या कळंबोली किंवा पनवेल शहराची जी पद्धत आहे की अशा वेळेला राजकीय पादुका बाजूला ठेवून एक सामाजिक सखोल भावनेनं सर्व पक्षातील मित्रमंडळ येऊन भेटतात, त्यांच्याशी आपण त्यानिमित्तानं वार्तालाप होती, एकमेकाच्या सुखदुःखामध्ये सहभागी होतात. त्यामुळं राजकारणाच्या वेळेला आपण आपल्याला स्पेशल बाईट देऊ. हा सामाजिक उपक्रम आहे आणि त्यानिमित्त माझ्या सर्व सहकारी येणार आहेत, सर्वांना माझ्याकडून शुभेच्छा आहेत.
सर, खूप.